नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत, सुंदर जगमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण आलो आहे आनंद दादाकडे. त्याच्या हातात दिसतंय तुम्हाला Fridge आहे, मीनी फिरीज.
चलो.
तर आपण ओपन करणार आहोत, बघूया. तर मित्रांनो, आज आनंद दादाचा हा fridge आलेला आहे, मीनी फिरीज ज्याला आपण बोलतो. तो बघूया कसा आहे काय, बॉक्स ओपनिंग तुम्हाला दाखवतो, बघूया. वा, पॅकिंग तर छान आहे, प्रॉपर पॅक केलेलं आहे.
याला उचलायला लागेल. ॲक्च्युली उलटा केला ना, बरोबर स्टँड करू.
Fridge तर छान दिसतोय. बॉक्समध्ये काय अजून बघूया, काही आहे का नाही. ओके, बघा, ब्लू स्टार कंपनीचं आहे आणि हे सगळे स्टिकर्स वगैरे लावलेले आहेत. 45 लिटर्सचा आहे मित्रांनो हा fridge.
तर आता याला आपण ओपन करूया, बघूया आत काय काय आहे, तुम्हाला दाखवतो. वा, डोर आहे, एक दोन कंपार्टमेंट्स आहेत, छान आहे. आणि हा आहे आईस ट्रे दिलेला आहे. वा, आईस ट्रे आहे.
एक जंक्शन बोर्ड घ्यायला लागेल. चांगला आहे, एकदम मस्त आहे. अजून आपण काय एकदम स्टार्ट अजून चालू केलं नाही.
चालू केलं नाही. आणि मित्रांनो, जेव्हाही कधी fridge वगैरे घ्याल तर तेव्हा 2 तास कमीत कमी, म्हणजे आता आम्ही किती वाजता रे ठेवलं आपण, 6 वाजता, तर आम्ही 8 वाजता तो fridge चालू करू. 8 वाजता चालू करू, कारण त्याच्यामध्ये जे एक लिक्विड असतं त्याला सेटल व्हायला थोडासा टाईम लागतो. सो आम्ही प्रॉपर 6 वाजता तो ठेवला आहे, 8 वाजता त्याला चालू करूया. आणि दादाला प्रॉपर तो आवडला आहे, जसं पाहिजे होता तसं आहे.
मस्त.
तर हा व्हिडिओ याच्यासाठी, कारण तुम्ही जरी कोणी मागवणार असाल मीनी फिरीज, मस्त आहे, ब्लू स्टार कंपनीचा आहे, पेड प्रमोशन नाही आहे, मी सांगतोय परत एकदा, पेड प्रमोशन याच्यात काहीच नाही आहे, फक्त आवडला, बघितला आणि सध्या तो एकटा आहे, तर त्याच्यामुळे इकडे तो मीनी फिरीज आपण मागवलेला आहे. आणि जे कोणी बॅचलर असतील किंवा काय त्यांना जर लागत असेल, सो बेस्ट ऑप्शन आहे.
बिअर ठेवायला.
काही पण ठेवा, चालेल.
Mini bar.
Mini तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे, तर त्याच्यामुळे घेऊ शकता.
हा आता मुकेशला गिफ्ट द्यायचं मिनी बार, फार बिअर पितो.
हां, आणि आईस ट्रे वगैरे पण त्याच्यामध्ये मिळालेला आहे, बघितलं असेल तुम्ही, आईस ट्रे आहे आणि सगळ्या गोष्टी आहेत. तर त्याच्यामुळे बेस्ट ऑप्शन आहे ज्याला कोणाला घ्यायचं असेल. आणि जो अनकट व्हिडिओ त्याच्यानंतर आपण बनवला, तर एक गोष्ट लक्षात ठेवा की तो अनकट व्हिडिओ जेव्हा तुम्ही अशी कुठली गोष्ट मागवता, TV, fridge, washing machine वगैरे, सो तो अनकट व्हिडिओ लागतो जर तुम्हाला त्याच्यामध्ये काही फॉल्ट असेल आणि तुम्हाला रिटर्न करायचं असेल किंवा एक्सचेंज करायचं असेल, तर त्याच्यासाठी तो अनकट व्हिडिओ नक्की बनवा. तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवलेला आहे.
तर मित्रांनो, 2 तास झालेत फायनली. आपण आता याला ऑन करूया. तर हा झाला आहे ऑन, लाईट लागला आहे, बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.